नमस्कार मुलींनो, ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज कोविड नाईन्टीनमुळे आज जरी आपण घरी आहोत तरी आपणास आपले कार्य पूर्ण करणे आवश्यक आहे. आज मी मराठी व्याकरणातला सर्वात सोपा भाग म्हणजे विभक्ती प्रत्यय हे शिकवणार आहे. मला माहीत आहे मराठी हा विषय फार कठीण आहे, त्यातल्या त्यात व्याकरणाचा भाग सर्वांना कठीण जातो. तरी आपण आज नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून विभक्ती प्रत्यय हे सोप्या पद्धतीने शिकूया. तर चला तयार व्हा नवीन विषय शिकण्यासाठी विभक्ती प्रत्यय. नाम, सर्वनाम, विकारी शब्द यांचे वाक्यातील क्रियापदांशी किंवा इतर येणारे संबंध ज्या रूपाने दाखविले जातात त्यांना विभक्ती असे म्हणतात. त्याआधी कारक म्हणजे काय हे पाहूया. वाक्यातील शब्दांचा क्रियापदांशी व इतर शब्दांशी जो संबंध असतो त्यास कारक असे म्हणतात. विभक्ती प्रत्यय समजण्यासाठी सामान्य रूप म्हणजे काय हे माहीत असणे फार आवश्यक आहे. विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी नाम किंवा सर्वनाम यांच्या स्वरूपात बदल करावा लागतो, त्यास सामान्य रूप असे म्हणतात. त्याची काही उदाहरणे बघू आपण. घर हे एक नाम आहे. घराला प्रत्यय लावल्यामुळे घरा हा शब्द तयार झाला. त्याला तून हे विभक्ती प्रत्यय लावले तर त्याच्या नामात किंवा सर्वनामात बदल करावा लागतो. आणखी एक उदाहरण बघू आपण. घोडा हे नाम आहे. घोड्या हे त्याचे सामान्य रूप आहे. घोड्यास स ही त्याला लावलेली विभक्ती प्रत्यय आहे. त्यानुसार विभक्ती प्रत्ययाची व्याख्या तयार होते. शब्दांना जी अक्षरे जोडली जातात किंवा शब्दांचा बदल ज्या अक्षराने दर्शविला जातो त्यांना विभक्ती प्रत्यय असे म्हणतात. मी परत एकदा म्हणते, शब्दांना जी अक्षरे जोडली जातात किंवा शब्दांचा बदल ज्या अक्षराने दर्शविला जातो त्यांना विभक्ती प्रत्यय असे म्हणतात.
विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. पहिली विभक्ती आहे प्रथमा. यामध्ये प्रत्यय लागत नाही. सर्वनामास किंवा नामास कोणतेही प्रत्यय लागत नाही. उदाहरणार्थ बघूया आपण मुलं किंवा मुले. द्वितीय विभक्तीमध्ये एक वचन आहे स ला ते, अनेक वचनामध्ये येतं स ला ना ते. तृतीय विभक्ती आहे ने ए शी, हे एक वचन आहे तर अनेक वचन आहे नी शी ई ही. चतुर्थी विभक्ती आहे त्यामध्ये एक वचन आहे स ला ते, अनेक वचन आहेत स ला ना ते. त्याचप्रमाणे पंचमी विभक्ती ऊन हून ऊन हून, यामध्ये एक वचन आणि अनेक वचन ह्या दोन्ही याच्यामध्ये ऊन हून हे एकच प्रत्यय लागतं. षष्टीमध्ये एक वचन आहे चा ची चे आणि अनेक वचन आहे चे चा ची. सप्तमी विभक्तीमध्ये त ई आ त ई आ दोन्ही एक वचन आणि अनेक वचन यात सारखा प्रत्यय लागतो. संबोधनमध्ये एक वचनमध्ये कुठलेही प्रत्यय लागत नाही तर अनेक वचनामध्ये नो हे एकच प्रत्यय लागतं. आज आपण आठ विभक्ती प्रकारांचा अभ्यास केला आहे. विभक्ती ओळखण्यासाठी विभक्तीचे प्रत्यय पाठ करणे आवश्यक आहे. जर का विभक्ती प्रत्यय तुमच्या लक्षात राहिले तर विभक्ती ओळखणे हे सोपे होणार. आज आपण अनेक उदाहरणं घेऊन विभक्ती प्रत्यय शिकलेलो आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही देखील अनेक नाम व सर्वनामांचा उपयोग करून त्याचा चार्ट तयार करून अभ्यास करावा. आज तुम्हाला समजण्यासाठी फूल हे एक उदाहरण घेऊन मी एक नवीन चार्ट तयार करून दिलेला आहे. ते चार्ट त्या चार्टचा अभ्यास करून तुम्ही देखील नवीन ना नामे आणि सर्वनामे घेऊन नवीन चार्ट तयार करा, म्हणजे तुम्हाला विभक्ती प्रत्यय शिकण्यास आणखी सोपे जाईल.